नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला विषय घेऊन आलो आहे जे फोर जी बुलेट आहे, जे four G bullet super Napier आहे, जे थायलंडमध्ये जे विकसित झालेलं जातं त्याच्याविषयी तुम्हाला आज मी थोडीशी माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता तुम्हाला मी पहिली गोष्ट सांगतो, त्याची लागवड कशा पद्धतीने केली जाते. तर फर्स्ट टाइम तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तर तीन फुटी सरी पाडायची आहे. जर आपण समजा ही तीन फुटी अंतर आहे, तीन फुटी सरी पाडून याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एका फुटावरती एक एक फूट अंतरावरती आपल्याला याची लागवड करायची आहे. म्हणजे तीन बाय एक वरती याची आपल्याला लागवड करायची आहे. म्हणजे साधारणतः शेतकरी मित्रांनो एका एकरासाठी त्याचे साधारणतः एक बारा हजार स्टिकची आपल्याला गरज आहे. एका एकरासाठी बारा हजार स्टिकची आपल्याला गरज आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी फुटवा दाखवतो मित्रांनो. याचा जर फुटवाचा विचार केला तर फर्स्ट कटिंग, आता ही जी कटिंग आहे ही फर्स्ट कटिंग आहे मित्रांनो, हिची अजून एकही कटिंग झालेली नाही. आता कटिंग करायची आहे आपल्याला. तर हे बघा फुटवे तुम्ही. आणि हा जो आहे मित्रांनो एकदम जाड आहे, एकदम ऊस आणि मकामध्ये क्रॉसिंग असल्यामुळं याचा जो स्ट्रोक आहे एकदम जाड आहे मित्रांनो, एकदम जाड. आणि याला कुठल्याही प्रकारचा काटा कूस काहीच नाही. हे बघा एकदम सॉफ्ट आहे मित्रांनो, याच्या पाट्याला पण धार नाही आणि एकदम सॉफ्ट. हे बघू शकता तुम्ही. याच्या याला बी म्हणजे जी स्टिक आहे मित्रांनो, याची जी दांडा आहे याला पण कुठल्याही प्रकारचा काटा नाही मित्रांनो, एकदम सॉफ्ट आहे. आणि जे पानं आहे ते जी पानाला धार असते, जे जुनं गिन्नी गवत म्हणा, गजरा गवत जे आहे, तर त्याला इथं हे होतं, पानाला धार होती मित्रांनो. तर याला कुठल्याही प्रकारची धार वगैरे काहीच नाही, तुम्ही बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो पहिली गोष्ट आता हाईट बघा, याची या मापात आता जी हाईट झालेली आहे मित्रांनो, फर्स्ट कटिंग आहे आणि फक्त दोन महिने झालेले आहे मित्रांनो, याला आपण लागवड करून फक्त दोन महिने झालेले आहे. आणि मित्रांनो याची वाढीचं जे आहे ते डिपेंड आहे आपल्या जमिनीवरती. तुमची जमीन कशी आहे, जर चांगलं गोड पाणी काळी जमीन असेल तर ते एकदम फास्ट आणि एकदम फास्ट वाढणार आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, याला ऊसाचा क्रॉस असल्यामुळं हे एकदम अत्यंत गोड आहे मित्रांनो, त्याच्यामुळे याला गाई एकदम आवडीने खातात, एकदम चांगल्या प्रकारे खातात. गाय असू द्या तुमची शेळी, म्हैस, सर्व जनावरं याला एकदम आवडीने म्हणजे एकदम आवडीने खातात मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही याची कुटी पण करू शकता. आणि जर कुटी मशीन नसेल तुमच्याकडे तर तुम्ही याच्या ऊसावानी गंडराय करून पण घालू शकता. आपण जसे ऊसाची टिपरं घालायला चालू इथून मागं ऊसाचे तुकडे तुकडे करून छोटेसे, तसं पण तुम्ही मित्रांनो याला देऊ शकता गायांना. आणि तसंच आपलं जे सुपर नेपियर आहे मित्रांनो, याचा कुठल्याही प्रकारचा साई साईड इफेक्ट नाही मित्रांनो. कुठल्याही प्रकारचं जे जुने गिन्नी गवत होते त्यांनी जे तोंड वगैरे चालण्याचं प्रमाण जास्त होतं, तर याच्यापासून कुठल्याही प्रकारचा असा प्रॉब्लेम येत नाही मित्रांनो. एकदम, कारण हे एकदम सॉफ्ट आणि एकदम मऊ हे असं जे गवत आहे मित्रांनो, याला फुटव्याची संख्या भरपूर आहे. आणि एका एकरामध्ये साधारणतः फर्स्ट कटिंगला ते वीस पंचवीस टनापर्यंत निघतं. आणि सेकंड जी कटिंग आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्ही तीस पस्तीस चाळीस टनापर्यंत पण तुमच्या जमिनीवरती तुमच्या जमिनीला जशी ताकद लावशाल त्या मापात तुम्ही पन्नास टन ही मित्रांनो याचं एका एकरामध्ये एका कटिंगमध्ये मिळवू शकता मित्रांनो. जर अजून जर तुम्हाला काही शंका कुशंका असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. याचा आपल्याकडे बेणं पण मिळतं, तुमचं ऑल इंडियामध्ये कुठे बी कानाकोपऱ्यात असेल तुम्ही तिथं आम्ही याला पोहोच करून देऊ शकतो मित्रांनो. धन्यवाद.